नेहमी साजूकपणाचा आळ आणणारे अजित पवार हे आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मूल रूपात आले आहे. पुण्यातील भोर येथे त्यांच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना पकडण्यात आले आहे. शरद पवार यांच्याशी गद्दारी केल्यानंतर त्यांना उतरती कळा लागली आहे. निवडणुकीमध्ये पराजय दिसत असताना जनतेला पैसे वाटप करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु भाजपामध्ये गेल्याने जनतेमध्ये मध्ये जो आक्रोश आहे तो आता दिसून येत आहे.
थांबा, मागा पण एक बॅगा. हो का? मागा बॅग आहेत, मागा बॅग आहेत. ए, लाईव्ह घ्या, लाईव्ह लाईव्ह घ्या.
ए, इकडे ये पोरांनो. हे चला आपण करू.
करा लाईव्ह चालू.
पैसे.
ए, थांब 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 थांब, तसं तसं हे करू नका. साहेब, हे बघा, त्यांनी आमदारांना शिवी दिली, आम्ही दोघं बसणार नाही. अजित पवार असो तर कोण असो, माझ्याशी गेलं नाही आम्हाला. हे बघ गाड्या, हे बघ गाड्या, हे बघ गाड्या.
पैसे काढ, पैसे.
गाड्या काय छोटी छोटी गाडी घ्या.
पत्रकारांना, पोलिसांना काम करू दे मागे सारखा.
नाही नाही, शूटिंग काढू दे, शूटिंग काढू दे,
पत्रकारांना, पोलिसांना मागं काम करू दे.
शूटिंग काढू दे. थांबा.
काम करतोय तुम्ही मला बोलू
हा.
त्यांची कारवाई करू द्या.
ए, बॅटऱ्या चालू करा. इथं ठेव कॅमेरा. ठेवा खाली, खाली पण आहे, ठेवा खाली पण आहे. खाली पण आहेत मोठा. हो का, पैसे ठेवा. बॅगा पण आहेत मागे, बॅगा बॅगा पण आहेत.
गाडीला हात लावलं काय कोणी? काय झालं?
काय चाललंय?
होय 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 होय.
पलीकडचे चेक करा.